हॅलो नमस्कार मी सचिन की साहेब माझे बोलणं सुशांत पाटील यांच्याशी होते होय बोलतोय हा जो कॉल केला ना तुम्हाला त्या या नंबरचे सर्व्हिस रिलेटेड केलेलं आहे पाच वर्षांपासून तुमचा नंबर जिओ मध्ये आहे आणि दोनशे नव्याण्णव चे रिचार्ज केलं त्या प्लॅनची सत्तावीस दिवसांची व्हॅलिडिटी बाकी तुमच्याकडे आणि सॅमसंगचं ए डबल फाय असं खूप चांगलं जी डिव्हाइस आहे तर आशा करतो की तुम्ही जिओच्या सगळ्या सर्व्हिसेस खूप चांगल्या प्रकारे युज करतोय कि काही अडचण वगैरे होते का तुम्हाला जिओ मध्ये हा अडचण म्हणजे आम्ही सार्वजनिकपणे पणे ठरवलंय की जिओ कार्ड बंद करायचं आमच्या गावच्या सगळ्यांनी मग काय अडचण होते सुशांत तुम्हाला म्हणजे काय झालंय आमच्या मटाचा हत्ती निघालाय तुमच्या मालकानं ओके हा मग आम्ही सार्वजनिकरित्या ठरवले सगळ्यांनी मिळून की अंबानीचं सगळं प्रोडक्ट बायकॉट करायचं ओके तर सुशांत जी यासाठी बघा हा जो कॉल केला ना मी तुम्हाला सर्व्हिस रिलेटेड केलेलं आहे आणि तुम्हाला जो इश्यू होतोय ना हा कुठला हत्ती नेल तुम्ही गाव कुठलं साहेब तुमचं नागपूरवर नागपूरवरनं बोल। ना बोलताय जरा काय करा कोल्हापूर जरा बातम्या सर्च करा हा त्याच्यात तुम्हाला की नांदणीचा हत्ती आमचा नांदणी गावचा जी हा तो हत्ती तुमच्या मालकाने वंतरामध्ये नेला तुमच्या त्या अनंत अंबानी साहेबांनी ओके okay. जन आक्रोश बघितला नाही काय बघितलं नाही हा भावना बघितल्या नाही लोकांच्या बाराशे वर्ष जुना हत्ती आमचा हा okay. मग त्याला कळायला पाहिजे ना त्याने जरा ओके okay, तर मी काय करतो सुशांती की हा जो इश्यू आहे ना तुमचा हा त्याबद्दल नोट करून मी फॉरवर्ड करतो येस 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 नक्की करा साहेब कळू दे त्यांना अगदी संख्येनं कमी आहे काय पण त्यासनी कळू दे चार लोक पण लई काय काय करू शकतात म्हणून त्यासनी काय फरक पडणार नाही okay. सोडा पण आम्हाला मोठा फरक पडलाय ओके okay, तर काय करतो हा की ह्याबद्दलच जे कन्सर्न आहे ना हा तिथे नोट करतो आणि नोट करून फॉरवर्ड करतो करा करा साहेब करा लई मोठ्या हे आहेत लोक शिवाय द्यायला लागले आहेत अंबानीला काय हा हे लई वाईट आहे म्हण देवा धर्माचा हत्ती नेलाय म्हणून सांगा त्या आनंद साहेबासनी त्यांच्यापर्यंत जाऊ दे तुमच्या मोठ्या मालका तुमच्या मालकापर्यंत साहेबापर्यंत नको मालकापर्यंत जाऊ दे साहेब त्या असे कळणार नाही त्यासनी इथं काय हत्ती माधुरी म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे अगदी सोडा भावना कळणार नाही ताम तुम्ही पण शेवटी नोकरच सोडा हम्म ओके तर जो इश्यू होता ना जी याकरिता मी तुमचे कन्सर्न जे आहे ते नोट करून फॉरवर्ड केलेला आहे हो हो तर तुम्हाला ह्या बद्दलची जी अपडेट आहे ना हा ती दिली जाईल हो सर हो सर नक्की फोन करा परत जो युपीसी कोड जनरेट केला ना तुम्ही डॉक्युमेंट दिलेले त्याकरिता दिले दिले आणि त्यांनी तुम्हाला दुसरा सिम कार्ड दिलेलं आहे आज मिळेल आम्हाला ओके तर तुम्ही काय कर एक कॅन्सलेशन चा मेसेज जे आहे ना ते पाठवून द्या नाही नाही साहेब पहिला तुम्हाला नाही नाही कन्सर्न तुमचं परत आल्यानंतर आम्ही ते कॅन्सलेशन चं हे करतो तुमचं परत रिप्लाय काय की जर का तुम्ही कॅन्सलेशन केलं ना तर तुमचं कॅन्सलेशन होणार आणि जर का कॅन्सलेशन नाही केलं तर तुमचं जे कॅन्सलेशन आहे ना ते नाही होणार होय काय नंतर हा असू दे बघूया ते काय होईल ते होईल कसं आहे साहेब कुठलं तर कार्ड वापरायचं आहे तुम्हाला रिचार्ज करायचं ते दुसऱ्याला करायचं अंबानीला करायचं बिर्ला करायचं रिचार्ज एवढं काय त्यात पण आमचा हत्ती येणार नाही हो परत हा कालच्या कालच्या बातम्या बघा हत्ती स्वतः रडला हा साहेबांनी सांगा तेवढं साहेब हा तुम्ही से नोट करून फॉरवर्ड केले तुम्ही अपडेट तुम्हाला दिली यास सर यास सर यास सर खूप खूप आभार आहे तुम्ही हे केल्याबद्दल तुम्ही पहिलं व्यक्ती आहे बघा की पुढे पाठवतो नोट करून म्हणणार आहे नाही तर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी हे केलं ते असं म्हटलं नाहीत आम्ही हा इश्यू नोट करतो म्हणून थँक्यू साहेब तुमचं जिओ मध्ये आपला मूल्यवड दिल्याबद्दल धन्यवाद हो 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 नक्की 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 नाही आमचा हत्ती परत दिला ना तुमचा जिओ अजून तुमच्या दहा हजार कनेक्शन होणार तुमचं नोट करून